राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव आता त्या ठिकाणी जाहीर झाले असून लासलगाव बाजार समितीत कांद्याला 2200 रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळाला. राज्यात व्यापाऱ्यांकडून कांद्याची जोरदार खरेदी त्या ठिकाणी सुरू आहे. लासलगावसोबतच त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, मंचर असेल, पुण्याची गुलटेकडी मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत होते आपण त्या ठिकाणी पाहतो. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी मुंबई. विक्रमी आवक झाली आहे कांद्याची 8736 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो 1900 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक झाली बघा कांद्याची तर 7407 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2200 रुपये प्रति क्विंटल. यापुढे जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी नाशिक. आवक झाली बघा 3225 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लासलगाव. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 10,514 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 651 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला 2200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 18,000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 475 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 2031 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी संगमनेर. आवक झाली बघा 5880 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला 1900 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 1870 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी पारनेर अहिल्यानगर. आवक झाली बघा 4113 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 200 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो पारनेर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी कळवण नाशिक. आवक झाली बघा 9550 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 350 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 220 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 2200 रुपये प्रति क्विंटल.